नमस्कार, आज आपण आलेलो आहे नांदोस हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो मालवण तालुका, जिल्हा sindudurg येथे. व आज आपण हा पूर्ण किल्ला एक्सप्लोर करणार आहे. तर चला फिरूया.
हा बुरुज व पाठीमागील बुरुज आणि मध्ये तटबंदी आहे.
किल्ल्यावर थोडेच अवशेष आहे, ते आपण पाहणार आहे. ते पाहणार आहे व हिंद्रोबा मंदिर देवस्थान हे आपल्याला विचारायचं आहे व गावात, का की किल्ला म्हणून कोणी तुम्हाला सांगणार नाही आहे. गिरोबा देवस्थान विचारल्यावर येथून तुम्हाला भेटून जाईल.
या किल्ल्यावर आपणाला <clears throat> Giroba देवस्थानाच्या उजव्या बाजूच्या टेकडीवर आपणाला पाण्याची टाकी आहे, पुढे तटबंदी व बुरुज आहे. असा हा आपणाला किल्ला पाहायचा आहे. तर चला पाहू हा पूर्ण किल्ला. किल्ले नांदोशी भुईकोट उजव्या उतारावर म्हणजे उजव्या बाजूच्या उतारावर आपणाला पाण्याचा टाका आहे व तटबंदी आणि बुरुज ते व्यवस्थित पाहायचे आहेत. तर असा हा किल्ला आपला आहे. या ठिकाणचा गिरोबा देवस्थान ही एक आपणाला या ठिकाणी विहीर पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस तिथं आपली जो भुईकोट किल्ला आहे त्या ठिकाणी आपल्याला पोहोचायचं आहे. त्या ठिकाणी पाण्याची टाकी आहे. त्या पाण्याच्या टाकीच्या वरच्या बाजूस बुरुज व तटबंदी आपणाला पाहायला भेटणार आहे. तर चला पाहू आपण त्या झाडी भरल्या ठिकाणी पाण्याच्या टाकीपाशी जाऊन येऊ व हा भुईकोट किल्ला पूर्ण पाहून घेऊ. असा हा आपला भुईकोट किल्ला आहे नांदोस या गावातील, मालवण तालुका, जिल्हा sindudurg या ठिकाणी असणारा हा भुईकोट किल्ला आहे. पाहू शकतो आपण त्या ठिकाणी आपला एक झेंडासुद्धा डोलाने फडकत आहे. अशा या किल्ल्याला भेट देण्यासाठी आता आपण चाललेलो आहे. पाण्याची टाकी आहे. पाण्याच्या टाकीच्या वरच्या बाजूस आपणाला बुरुज व तटबंदी पाहायला भेटते. ते अवशेष आपण आता पाहणार आहे. या ठिकाणी ही पाण्याची टाकी आहे व आता आपण चला पाहू आपण या ठिकाणी असणारा प्रथम झेंडा शोधू, त्याच्यानंतर आपला किल्ला पाहू. असं या ठिकाणी जाण्याचा मार्ग आहे.
या मार्गाने आपण 2 मिनिटात त्या पाण्याच्या टाकीच्या पासून वरती आल्यानंतर आपला किल्ला दिसत आहे. या ठिकाणी हा बुरुज पाहण्यास भेटत आहे आपणाला व या बुरुजाच्या वरच्या बाजूस आपला किल्ला आहे. हा बुरुज व्यवस्थित आपणाला या ठिकाणी पाहण्यास भेटत आहे. समोर एक बुरुज आहे. हा बुरुज व या ठिकाणी हे दोन वास्तूचे अवशेष या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. वरील बाजूस आपला झेंडा डोलाने फडकत आहे, पाहू शकतोय आपण. हे दोन अवशेष या ठिकाणी या किल्ल्याचे अस्तित्वात आहे. हा एक बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे आणि आपला झेंडा नांदोस भुईकोट किल्ल्याचा हा बुरुज आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व वरील बाजूस आपला भगवा डोलाने फडकत आहे. तर चला जाऊ आपण वरती आणि या किल्ल्याचे जे अवशेष आहेत ते पाहू. तटबंदीत सुद्धा थोडीफार आहे, तीही पाहू आणि हा बुरुज व तटबंदी पाहून आपली गडफेरी पूर्ण होईल. ही बुरुजाची बाजू या पाठीमागील बाजूस आपल्याला पाहता येत आहे. या ठिकाणी हा बुरुज व ही तटबंदी या ठिकाणी पाहायला भेटत आहे. हा बुरुज आहे, परंतु या बुरुजाचे खूप नुकसान झालेले आहे. वरील बाजूस आपला भगवा फडकत आहे डोलांनी व हे पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. खाली खंदकी पाण्यास भेटत आहे आपल्याला, थोडीफार तटबंदी आहे. हे बुरुज आणि ही तटबंदी पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघालेलो आहे. अशी तटबंदी आहे, परंतु जाता येत नाही आपल्याला. चला जाऊ आता, झालेली गडफेरी पूर्ण. आणि असा हा खंदक पाहायला भेटत आहे व हा खंदक आणि हा बुरुज पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे. चला, अजून एक किल्ला आपला सर झालेला आहे. असा हा आपला समोरच्या बाजूससुद्धा तटबंदी व थोडीफार अवशेष आहेत, परंतु त्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही. त्यामुळं ही तटबंदी पाहून व अवशेष पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहे. हा बुरुज समोर पाहू शकतो, हे एक अवशेष आहेत. या ठिकाणी असे अवशेष आपणाला पाहण्यास भेटत आहेत नांदोस भुईकोट किल्ल्याचे. एवढेच अवशेष या ठिकाणी आता शिल्लक आहेत. अशी व ही थोडीफार तटबंदी पाहण्यास भेटत आहे लांबपर्यंत. खंदक आणि दोन बुरुज आहेत. हे पाहून परतीच्या प्रवासाला निघत आहे. तिथून ही गिरोबा देवस्थान आपण पाहू शकतोय. आता आपण मंदिरात जाऊन दर्शन घेऊ. या ठिकाणचे खूपच सुंदर मंदिर, गिरेश्वर प्रसन्न.
साहेब बोला सांगा का अंगार धाड घेऊन बोला बोल बाबा. हा किती वेळ झाला एका का बघितला तो अंगार धाड घेऊन बरोबर.
असं गिरोबा देवस्थान आहे व गिरोबा देवस्थानच्या वरच्या बाजूस आपण आपला भुईकोट किल्ला गडी पाहून आलेलो आहे. तर चला परतीच्या प्रवासाला निघू आपण आता. या ठिकाणी पाहू शकतोय असं व्यवस्थित माहिती लिहिलेली आहे. जीर्णोद्धार कधी केला किंवा काय व या ठिकाणी आपणाला या मंदिराच्या बाजूला एक गजशिल्प असं पाहण्यास भेटत आहे. हे गावडेश्वर देवालय आहे व आत आपणाला या देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहेत.
पाहू शकतो येथे ही एक तटबंदी आहे मध्ये व दोन बुरुज आहेत. हा एक बुरुज, तो एक बुरुज व मध्ये ही पूर्ण तटबंदी.
ही अशी पाहू शकतोय या गडीला, या किल्ल्याला एवढी तटबंदी व हे दोन बुरुज आहेत.
आपण जे घरात काजू खातो हे त्या काजूची बी आहे, ह्याच्या आत काजू तयार होतं. व इथे पाहू शकतो काजूचे जे फळ असतात ते मुट्टा, काजूचा मुट्टा हे इथं खूप पडलेले आहे. पाहू शकतो आपण. आपण त्यांचे जे जे काजू आहेत ज्याला आपण शिजवून किंवा भाजून खाऊ शकतो ते कलेक्ट करत आहोत. मोठ्या प्रमाणात येथे आहे. वर काजूचं मोठं झाड आहे म्हणून खाली खूप पडत राहतात. आणि हे सगळे पिकलेले आहेत पण हे आपण खाऊ नाही शकत. फक्त ह्याचे जे सीड्स आहेत ते त्याला कवरिंग असते म्हणून ते चांगले असतात, पण घरी गेल्यावर ते धुवूनच खावे, नाहीतर येथे खूपच पडलेले असतात. जेव्हा तुम्ही येते तर हे नक्कीच घ्या. कसा वाटला हा व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventuresला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटी आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.